नमस्कार माऊली. काळ झपाट्याने बदलत गेला. बदलत्या काळाबरोबरच माणसाच्या जगण्याची आणि वागण्याची पद्धतसुद्धा बदलत गेली. माणसाने बेसुमार झाडं तोडली, प्रचंड मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड झाली, सिमेंटची जंगलं अमर्याद वेगाने वाढत गेली. याचा परिणाम म्हणून पर्यावरणाचं संतुलन ढासळलं, पर्यावरणाचा ऱ्हास होत गेला. माती प्रदूषित झाली, हवा प्रदूषित झाली, पाणी प्रदूषित झालं आणि म्हणूनच या पर्यावरणाच्या असंतुलनाचा विचार करून या पर्यावरणाच्या संरक्षणासाठी, संवर्धनासाठी नाट्यपंढरी सांगली एक हिरवागार विचार पेरत आहे, एक हिरवकंच पाऊल टाकत आहे. निसर्गरंग फाउंडेशनच्या माध्यमातून निसर्गराया भेटूया, चला विठ्ठल पेरूया या अभियानाच्या अंतर्गत सांस्कृतिक नगरी सांगलीपासून विठ्ठल नगरी पंढरपूरपर्यंत सायकलवारीचं आयोजन करण्याचं यंदाचं 8वं वर्ष आहे. या दरम्यान आम्ही जागोजागी ठिकठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये माळांवर, बांधांवर वड, पिंपळ, कडुनिंब, मोगरा, पळस अशा विविध वृक्षांची लागवड करत सायकलवारी करतो. आमच्या या अभियानात आपला देखील सहभाग अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये निसर्ग फुलावा आणि निसर्गामध्येच माणसाला विठ्ठल भेटावा, म्हणूनच निसर्गराया भेटूया, चला विठ्ठल पेरूया.